या साहेब. नमस्कार, मी आता वज्रेश्वरीच्या डिवाईनच्या हायस्कूलजवळ आहे. आता शाळा सुटली. किती वाजले दीपक? दोन वाजता शाळा सुटते. मला आता जे लोकप्रतिनिधी आहेत, ही लहान लहान मुलं माझ्या मागे दिसतात एवढी, ह्या लोकप्रतिनिधींना एवढंच सांगायचं आहे, तुमचे धन्यवाद. आमच्या मुलांना, आमच्या इथल्या मतदारसंघातल्या लोकांना आपण पैसे खाल्ले आणि आम्हाला धूळ चारली आणि अजून चारत राहाल, याबद्दल आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट, हे अ, काम चालू आहे या इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीच्या ठेकेदाराला मी सांगतो, ह्या डिवाइन हायस्कूलला उद्यापासून सकाळ संध्याकाळ दोन वेळ जर पाणी मारलं नाही त्यांनी, हा धुळीचा त्रास या पोरांना, प्रत्येकाला श्वसनाचा त्रास व्हायला लागला आहे.
चला, एक साइडून चला, एक साइडून चला, बाकी चला तुम्ही.
प्रत्येक लहान लहान मुला माझ्या मागे बघू शकतो आपण किती आपण आंबाडीपर्यंत जातात तर किती आपल्या तोंडात धूळ जाते. जर त्या इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीने जर सकाळपासून संध्याकाळपर्यंत दोन वेळेला इथे पाणी मारलं नाही तर मी उद्यापासून हे काम पूर्णपणे बंद करणार आहे. याची नोंद त्या बांधकाम विभागाने, आमदारांनी, खासदारांनी, ज्या लोकप्रतिनिधी असतील त्यांनी घ्यायची आहे. धन्यवाद. Thank you.